कोंबडी कुत्र्याच्या वादावरून तीन लोकांची निर्घृण हत्या. मृतकामध्ये दोन महिला तर एका पुरुषाचा समावेश. नाचोना, तालुका दर्यापूर येथील घटना. आपण पाहत आहात PM news आणि मी आपल्यासोबत आहे राम बिडकर. चला तर पाहूया आता उर्वरित बातमी. अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर तालुक्यातील खल्लार पोलीस स्टेशन हद्दीतील छोट्याशा नाचोना गावात हे मोठे हत्याकांड घडले आहे. लहानशा कारणावरून गावातील आरोपी चंदन राधेश्याम गुजर, वय 32 वर्ष, यांनी गावातीलच घराशेजारी राहणाऱ्या महिलांच्या अंगावर स्वतःच्या मालकीची फोर व्हीलर गाडी चढवल्याने घटनेतील लोकांचा जागेवर मृत्यू झाला आहे. सौ अनुशया शामराव अंभोरे, वय 65 वर्ष, शामराव अंभोरे, वय 70 वर्ष, अनारकली मोहन गुजर, वय 62 वर्षे, या सर्वांचा घटनास्थळावरच मृत्यू झाला आहे. आरोपी हा अवैध दारू विक्रीचा व्यवसाय करतो. आरोपीच्या घरातील कोंबडी शेजारील असणाऱ्या मृतकाच्या कुत्र्याने फस्त केल्यामुळे सदर वाद हा उफाळून आला होता. त्याचा राग मनात धरून आरोपीने चक्क मृतकाच्या अंगावर स्वतःची गाडी भरधाव वेगाने चालवली. यामध्ये या लोकांचा मृत्यू झाला. मध्यस्थी करणाऱ्या लोकांच्या अंगावर सुद्धा धारदार शस्त्राने वार करण्यात आले आहेत. यामध्ये तीन लोक गंभीर जखमी झाले असून दोन महिला आणि एका पुरुषाचा समावेश आहे. सदर घटनेची गंभीरता पाहता जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी गावाला भेट दिली. खल्लार पोलीस स्टेशनचे ठाणेदार चंद्रकला मेसरे यांनी आपल्या ताफ्यासह घटनास्थळ गाठून आरोपीचा शोध घेऊन आरोपीला तात्काळ अटक करण्यात आली आहे. जखमींना उपजिल्हा रुग्णालय दर्यापूर येथे भरती करण्यात आले आहे. हे वृत्त लिहीपर्यंत घटनेचा तपास सुरू होता. आरोपीला अटक करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे, अशी प्रतिक्रिया आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले. आता गावात प्राप्त माहितीनुसार दहशत आणि शोककळा पसरली आहे. जिल्ह्यातील पहिली घटना कोंबडी आणि कुत्र्याच्या वादावरून हत्याकांड झालेले संपूर्ण जिल्हा हादरला आहे. PM न्यूजसाठी अमरावती जिल्हा प्रतिनिधी प्रेमदास तायडे.